दैनिक एकमत वर्धापन दिनानिमित्त धाराशिव येथे झालेल्या कार्यक्रमात लोकनेते विकासरत्न माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून या वर्धापन दिनानिमित्त कृतज्ञता सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. अपंगांना आधार, विद्यार्थ्यांना शिक्षण आणि बालकांना आरोग्य देणाऱ्या लोहारा शहरातील डॉक्टर अमलेश्वर गारठे, मनोज लोहार तसेच सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेचे मुख्याध्यापक बालाजी नादरगे, तर शेतकऱ्यांचे कैवारी भातागळी येथील अनिल जगताप सह तावशीगड येथील सरपंचासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचे सन्मान या दैनिक एकमतच्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आले. लोहारा शहरातील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर अमलेश्वर गारठे यांना ग्रामीण भागातील बालकांना उत्तम वैद्यकीय सेवा देण्यासाठी व कोरोनाच्या काळातील योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले.
काळ सर्वसामान्य जनतेसाठी अत्यंत भयावह होता. अनेक डॉक्टरांनी संसर्गाच्या भीतीने रुग्ण तपासणीपासून स्वतःला अलिप्त ठेवले असताना डॉक्टर गारठे यांनी मात्र थोडंही अंतर न ठेवता दिवस रात्र न थकता रुग्णसेवा स्वतः झोकून गेलेले आहे.
त्यांच्या या कार्यामुळे ग्रामीण रुग्णांना नवी आशा मिळाली आहे. पाहूया काही क्षणचित्रे.
असे डॉक्टर अमलेश्वर गारठे लोहारा यांचा सन्मान या ठिकाणी नानासाहेब पटेल यांच्या शुभहस्ते होतो आहे. यानंतर डॉक्टर सचिन आणि डॉक्टर स्नेहल. या जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेतून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौदाशे कोटी मिळवून दिलेले आहेत. अशा असणारे आणि जगताप भातगळी तालुका लोहारा यांचा सन्मान इथं मंचावरती होतो आहे. सर्व सन्मानार्थींना विनंती आहे की आपण उभं राहायचं आहे आणि मान्यवरांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेचे मुख्याध्यापक बालाजी नादरगे यांना दिव्यांग मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी व त्यांच्या आत्मविश्वासात भर घालणाऱ्या संवेदनशील कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
बावन गावाचे अपरिमित असं नुकसान भूकंपामध्ये झालेलं होतं आणि त्यानंतर अनेक कायमचा अपंगत्व आलेलं होतं, त्यांच्यावर मात करण्याचं काम नादरगे यांनी केलेलं आहे. त्याचा सन्मान या मंचावरती होतो आहे. यानंतर ज्ञानेश्वरी शिंदे, तामलवाडी शाळेतील शिक्षिका. शिक्षण म्हणजे केवळ
त्यांनी दिव्यांग मुलासाठी केवळ शिक्षणाची दारेच उघडली नाहीत, तर त्यांच्या आत्मविश्वासात भर घालून त्यांना समाजात स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
दर्जेदार मार्गदर्शन गावामध्येच उपलब्ध व्हावे यासाठी मनोज लोहार यांनी आर्यभट्ट इन्स्टिट्यूटची स्थापना केली आणि त्यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते मंचावरती होतो आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा सुरू केल्याने आर्यभट्ट इन्स्टिट्यूटचे मनोज लोहार यांना सन्मानित करण्यात आले.
सन्मान राहिलेले आहेत. यानंतर सहकार क्षेत्रातील.
या कार्यक्रमास ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा, माजी नगराध्यक्ष नानासाहेब पाटील, शिक्षण महर्षी सुभाष कोळगे तसेच दैनिक एकमतचे संपादक मंगेश डोंगरजकर देशपांडे तसेच जिल्हा प्रतिनिधी मच्छिंद्र कदम सह विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच पत्रकार बांधव या सोहळ्याला उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रत्येक तालुक्यातील कानाकोपऱ्यातून हितचिंतक, वाचक, जाहिरातदार सह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती.
त्या व्यथांना कायम एकमतनं त्या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, सामान्य माणसांच्या अडचणी असतील, शासनाकडनं काय काम अपेक्षित असेल, लोकप्रतिनिधीच्या काय गुणा उणिवा असतील, लोकप्रतिनिधींना कशा पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे किंवा कुठं नेमकं चुकतंय त्याच्यावर बोट ठेवणं असेल, अशा पद्धतीनं कायमच सामाजिक बांधिलकी जपून एकमत परिवार काम करत आलाय. आणि निश्चितपणे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं मार्गदर्शन या परिवाराच्या पाठीमागे आहे. त्यांच्या संकल्पनेतून तयार झालेला हा हे वृत्तपत्र आहे, त्याच्यामुळे त्याची वेगळी ओळख आहे, वेगळं महत्त्व आहे. आणि आज या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच जनसामान्याचं आवाज बनून कायमस्वरूपी एकमत कार्यरत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.